नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज मी माझं महिनाभराचं काम एकदाच करून ठेवणार आहे. अशी मस्त महिनाभर टिकणारी रेसिपी बनवणार आहे. संध्याकाळच्या चहासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही मुलांना मधल्या वेळेत देऊ शकता किंवा तुम्ही प्रवासात कुठेही घेऊन जाऊ शकता. अशी मस्त खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी रेसिपी ही मी बनवणार आहे आणि ही पौष्टिकसुद्धा तेवढीच आहे. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे आज आपल्याला महिनाभर टिकणारा पदार्थ बनवायचा आहे. यासाठी इथे बाऊल घ्यायचं सगळ्यात पहिलं, त्यामध्ये तीन वाटी गव्हाचं पीठ घालायचं आणि हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतले. आता यानंतर यामध्ये रवा घालायचा. तर इथे मी ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटीला पण कमी इथे मी रवा घातलेला आहे. रवा जाड किंवा बारीक कोणताही घालू शकता तुम्ही. रवा घातल्यामुळे आपला पदार्थ एकदम कुरकुरीत होतो, तुम्ही सुद्धा जरूर घाला. आता यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचा ओवा हाताने थोडासा रगडून घालायचा आहे, चोळून घालायचा. आता यानंतर आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तर एकदम छोटी वाटी इथे मी तेल घातलेलं आहे आणि हे तेल मी थंड घातलेले, गरम करून अजिबात घातलेलं नाही. आता यानंतर यामध्ये घालत आहे चीज. तर इथे मी एक क्यूब चीज घालत आहे. चीजमुळे हा पदार्थ एकदम खमंग लागतो, त्यामुळे चीज तुम्ही घाला. पण चीज आपल्याला ही क्यूबवालंच घालायचं आहे, मॉझरेला चीज अजिबात घालायचं नाही. आता हे चीज आपल्याला सगळं खिसून घालायचं आहे. आणि आज आपण महिनाभर टिकणारा पदार्थ बनवत आहोत. खमंग कुरकुरीत तेवढाच तयार तर होतो चीज घातल्यामुळे, पण हा चीज आपला सिक्रेट पदार्थ आहे. हा सिक्रेट पदार्थ हा महिनाभर टिकणारा पदार्थामध्ये तुम्ही जरूर घाला, एक नंबर अप्रतिम होतो याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आता हे चीज हे सर्व साहित्य जे घातलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं आहे आणि याची मूठ तयार होते की नाही ते पाहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी मूठ तयार झालेली आहे. आता हे सर्व जिन्नस एकदम परफेक्ट आहे आपलं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण पीठ मळताना आपल्याला एकदाच पाणी अजिबात घालायचं नाही. हे पीठ आपल्याला घट्टसर मळायचं आहे, त्यामुळे जसं जसं लागन पाणी तसं तसं आपल्याला यामध्ये पाणी घालून घट्टसर पीठ मळायचं आहे. तुम्ही जर पातळ पीठ मळलं तर कुरकुरीत पदार्थ अजिबात होणार नाही आणि जेवढं तुम्ही घट्टसर पीठ मळाल तेवढं तुमचा पदार्थ एकदम कुरकुरीत तयार होईल. इथं मी सगळं पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं घट्टसर पीठ झालं की पीठ असं होतं. आता हे पीठ मी झाकून ठेवणार आहे आणि अर्धा तास असंच भिजत ठेवणार आहे. तर हे बघा इथे अर्धा तास झालेला आहे आणि परत आपल्याला अर्धा मिनिटासाठी हे पीठ मळून घ्यायचं आणि पीठ मळून झालं की आपल्याला याचा एक उंडा तयार करून घ्यायचा आहे किंवा एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा. जास्त मोठा गोळा अजिबात तयार करायचा नाही, आपल्याला याची चपाती लाटायची आहे आणि ती पण एकदम पातळ लाटायची, त्यामुळे आपल्याला छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता यावर आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि एक मस्त याची पातळ चपाती लाटून घ्यायची आहे.
तर हा पदार्थ मी मिठाचा बनवलेला आहे, यामध्ये तिखट अजिबात घातले नाही. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही थोडीशी लाल मिरची पावडर घालून तुम्ही हा तिखट पदार्थ बनवू शकता, मस्त लागतो खाण्यासाठी. आणि इथे चपाती लाटताना एकदम पातळ चपाती लाटायची. जाड जर चपाती तुम्ही लाटली तर काय होईल, पदार्थ आपला कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे काय करायचे, एकदम पातळ चपाती लाटायची, जास्त जाड अजिबात लाटायची नाही. तर बघू शकता इथे मी चपाती पूर्ण लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मी एवढी अशी पातळ चपाती लाटलेली आहे. तर हे बघा, जास्त जाड चपाती अजिबात लाटायची नाही, एवढी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जर जाड चपाती लाटली तर कुरकुरीत पदार्थ अजिबात होणार नाही. चपाती लाटून झालेली आहे. इथे मी पिझ्झा कटर घेतले आहे आणि पिझ्झा कटरने अशा पद्धतीने चपातीला कट करून घेत आहे. तुम्ही चाकूने कट करून घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या मनाने कोणताही आकार याला देऊ शकता, शक्करपाळ्याचा सुद्धा आकार देऊ शकता. तर इथे मी हा आकार दिलेला आहे, कुरकुरे टाईप म्हणजे असं मी केलेला आहे हा पदार्थ, नमकीन पदार्थ बनवलेला आहे. तर इथे मी व्यवस्थित सगळं कट करून घेतलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय करायचं, कट करून झाल्यानंतर चाकूने किंवा चमच्याच्या मदतीने असं गोळा करायचा आहे. आणि जर तुम्ही हाताने एकदाच हे सगळं गोळा केलं तर काय होईल, एकमेकांना चिटकलं जाईल. हे गव्हाच्या पिठापासून पदार्थ बनवलेला आहे, त्यामुळे तो हात एकमेकांना चिटकू पण शकतो. त्यामुळे काय करायचं, हाताने तर व्यवस्थित करा किंवा चाकूने किंवा इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर बघू शकता इथे मी पूर्ण काळजी घेतलेली आहे, हे एकमेकांना चिटकणार नाही. आणि तेलात जर सोडलं तर अजिबात एकमेकांना चिटकत नाही ते. आणि सगळे व्यवस्थित सुटसुटीत आहे, अजिबात हे एकमेकांना चिटकलेले नाही. आणि याची मात्र खूप काळजी घ्यायची आहे, हे एकमेकांना अजिबात चिटकलेले नाही पाहिजे. आता आपण लगेच हे तळून घेऊया. एकदाच मी हे सगळं करून ठेवलेलं आहे. आता तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलं आहे. आणि आता तळताना सुद्धा काय करायचं आहे, झाऱ्यावर हा पदार्थ घ्यायचा आहे आणि नंतरच तेलात सोडायचा आहे. हाताने जर तुम्ही गोळा करून तेलामध्ये सोडलं तर तो चिटकला जाईल आणि व्यवस्थित तळला जाणार नाही. मीडियम गॅसवर हा पदार्थ व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. आणि तळताना फुल गॅस अजिबात करायचा नाही, मीडियम गॅसवर चांगलं तळून घ्यायचं आहे. फुल गॅस जर केला तर हा पदार्थ तळल्यासारखा दिसेल पण आतपर्यंत पूर्ण कुरकुरीत होणार नाही आणि आतपर्यंत व्यवस्थित तळला जाणार नाही. म्हणून तळताना सुद्धा खूप काळजी घ्यायची आहे, व्यवस्थितच हा तळून घ्यायचा आहे. तर इथे मी तळून घेतलेला पदार्थ हा एका ताटामध्ये काढून घेतला आहे. तर बघू शकता एकदम कुरकुरीत असा आवाज येत आहे आणि खमंग असा तयार झालेला आहे. आणि एकदाच महिनाभर करून ठेवला तर माझं तर टेन्शनच राहत नाही. मधल्या वेळेत मुलांनी जर खायला मागितलं तर हे मी पटकन देऊ शकते. यामध्ये गव्हाचं पौष्टिकपणा, त्यामध्ये आपण चीज घातलेलं आहे, चीज तर मुलांना आवडतंच. आणि हे मी मिठाचा पदार्थ बनवलेला आहे, तिखट बनवलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तिखट बनवू शकता, मुलं खाणार आहेत म्हणून मी इथे मिठाचाच पदार्थ बनवलेला आहे. तर बघू शकता इथे आपला नमकीन हा मिठाचा पदार्थ मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी, प्रवासासाठी किंवा तुम्हाला चहासोबत मधल्या वेळेत खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर इथे मी आज पूर्ण गव्हाच्या पिठापासून हा पदार्थ बनवलेला आहे. गव्हाच्या पिठापासून छोट्या भुकेसाठी मधल्या वेळेत खायला एकदाच बनवून ठेवलेला आहे. माझी तर महिनाभराची कटकट संपलेली आहे. मुलांनी मधल्या वेळेत खायला मागितलं की पटकन खायला देऊ शकते, टेन्शनच राहणार नाही मला तर. तर मंडळी इथे मी महिनाभर टिकणारा खमंग कुरकुरीत पदार्थ बनवून ठेवलेला आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला आवडेल याची गॅरंटी मला आहे. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि गव्हाच्या पिठापासून हा पदार्थ बनवलेला आहे, पौष्टिक तेवढाच आहे आणि तुम्हीसुद्धा जरूर करून पहा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.